दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला तब्बल तेवीस जागा जिंकत भाजप महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. शिवसेनेनं त्यावेळी अठरा जागांवर विजय मिळवत आपली पॉवर सुद्धा दाखवून दिली होती. पण यंदा महाराष्ट्रातली परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन महत्त्वाच्या पक्षांची दोन शकलं झालेली आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी महाराष्ट्रातली निवडणूक आता सहा पक्षांमध्ये विभागली गेली आहे. कोणत्या आघाडीला आणि युतीला किती जागा मिळणार याच्या चर्चेनं जोर धरलाय. पण यातच महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाचे सगळ्यात जास्त खासदार निवडून येणार ही सुद्धा चर्चा आता रंगात आली आहे. यंदा भाजप महाराष्ट्रात सगळ्यात जास्त अठ्ठावीस जागा लढवतीये. शिवसेना ठाकरे गट एकवीस जागा लढवत दुसऱ्या क्रमांकावर आहे. काँग्रेस सतरा, शिंदे गट पंधरा, शरद पवार गट दहा, अजित पवार गट चार आणि रासप एका जागेवरती लोकसभा लढवतोय. लोकसभा निवडणुकीच्या आधी भाजप गतवेळीप्रमाणे तेवीस खासदार निवडून आणणार की यंदा आपला तेवीस खासदारांचा विक्रम मोडीत काढणार याच्या चर्चा चालू होत्या. पण आता महाराष्ट्रातली पार पडलेली लोकसभेची निवडणूक आणि ट्रेंड पाहता महायुतीपेक्षा महाविकास आघाडीच्या जास्त जागा निवडून येतील असे अंदाज लावले जात आहेत. आणि यासोबतच उद्धव ठाकरेंचे सर्वाधिक खासदार महाराष्ट्रात निवडून येतील अशाही शक्यता बोलून दाखवल्या जात आहेत. पण खरंच हे शक्य आहे का? इतिहास काय सांगतो? आणि ठाकरेंचा पक्ष महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला तर भाजपसाठी ती कशी धोक्याची घंटा असू शकते, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात पहिल्यांदा भाजप आणि शिवसेना युतीमध्ये लढताना शिवसेनेला कधी भाजपपेक्षा जास्त जागा मिळवता आल्यात का ते पाहूयात. तर एकोणीसशे पंच्याण्णव नंतर शिवसेना आणि भाजपच्या युतीला महाराष्ट्रात सत्ता मिळाल्यानं खऱ्या अर्थानं बूस्टर मिळाला. त्यामुळे एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभेपासूनचा इतिहास आपण तपासून पाहूयात. तर जवळपास तीस वर्ष शिवसेना भाजपनं युतीमध्ये लोकसभा निवडणूक लढवली आहे. एकोणीसशे शहाण्णव साली भाजपनं पंचवीस जागा लढवत अठरा जागा जिंकल्या, शिवसेनेनं वीस जागा लढवत पंधरा जिंकल्या होत्या. हेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भाजपनं पंचवीस जागा लढवत चार जिंकल्या, तर सेनेनं बावीस जागा लढल्या आणि सहा जागा जिंकल्या. एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभेत भाजपनं सव्वीस जागा लढवत तेरा जिंकल्या होत्या, तर सेनेनं बावीस जागा लढवत पंधरा जिंकल्या होत्या. चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं तब्बल सव्वीस जागा लढवल्या आणि तेरा जिंकल्या, सेनेनं बावीस जागा लढवत बारा जागा जिंकल्या. नऊला भाजपनं पंचवीस जागा लढवून नऊ जिंकल्या आणि सेनेनं बावीस जागा लढवून अकरा जिंकल्या. चौदाला भाजपनं चोवीस जागा लढवत तेवीस जागा जिंकल्या, तर शिवसेनेनं वीस जागांवर निवडणूक लढवत अठरा जागा जिंकल्या. एकोणीसला झालेल्या जागा वाटपात भाजपनं पंचवीस जागा लढवून तेवीस जागा जिंकल्या आणि सेनेनं तेवीस जागा लढवून अठरा जागा जिंकल्या. आता ही एवढी सगळी आकडेवारी का सांगितली? तर आजवर शिवसेना आणि भाजपमध्ये जे काही युतीमध्ये जागा वाटप व्हायचं त्यामध्ये अर्थातच भाजप हा मोठा भाऊ बनत आलाय आणि जास्त जागा सुद्धा लढवत आलाय.
हे यावरनं स्पष्ट होताना दिसतं. पण त्याच वेळी भाजपपेक्षा कमी जागा लढवून सुद्धा शिवसेनेनं एकोणीसशे शहाण्णव पासूनच्या सात लोकसभेच्या निवडणुकांमध्ये तब्बल चार वेळा भाजपपेक्षा जास्तीचे खासदार निवडून आणले. त्यामुळं यंदा एकवीस जागांवर लढत असलेली ठाकरेंची शिवसेना भाजपपेक्षा जास्ती खासदार निवडून आणूच शकत नाही असं आपल्याला म्हणता येत नाही. पण यामध्ये या सातही निवडणुकांपेक्षा यंदाची चोवीसची लोकसभेची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. एकनाथ शिंदेंचा गट हा भाजपसोबत असला तरी ठाकरेंची शिवसेना ही आमदार, खासदार, नेत्यांचं बळ नसताना सध्या लोकसभा लढवतीये. ज्या एकवीस जागा ठाकरेंनी लढवलेल्या आहेत त्यामधल्या नेमक्या किती जागांवर त्यांचे खासदार निवडून येऊ शकतात? तर उद्धव ठाकरेंनी बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, मावळ, सांगली, हिंगोली, संभाजीनगर, धाराशिव, शिर्डी, नाशिक, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई दक्षिण, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, परभणी, कल्याण, हातकणंगले, जळगाव आणि पालघर या एकवीस जागांवर आपले उमेदवार उभा केले होते. यापैकी जवळपास बारा ते तेरा जागांवर ठाकरेंचे उमेदवार प्रभावी ठरतील असे अंदाज राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलेले आहेत. तर उरलेल्या आठ ते नऊ जागांवर सुद्धा ठाकरेंचे उमेदवार कट टू कट फाईट देऊ शकतात असंही म्हटलं जातंय. दुसरीकडे भाजपनं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती, नांदेड, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, नंदुरबार, जळगाव, जालना, अहमदनगर, बीड, पुणे, धुळे, दिंडोरी, भिवंडी, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वर्धा आणि रावेर या अठ्ठावीस जागांवर निवडणूक लढवली. भाजपला आपण तेवीस पेक्षा जास्त जागा जिंकू असा विश्वास वाटत असला तरी राजकीय विश्लेषक सध्या भाजपला पंधरा पेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत अशी आकडेवारी मांडताना दिसतेय. त्यामुळे भाजप की ठाकरे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष कोण ठरणार यावरून सध्या चर्चा होताना दिसतीये. पण खरंच महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचे सगळ्यात जास्त खासदार म्हणजे भाजपपेक्षा सुद्धा जास्त खासदार निवडून आले तर काय होईल? तर महाराष्ट्रातल्या सहा पक्षांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आल्या तर ती गोष्ट महाराष्ट्र भाजपसाठी अलार्मिंग ठरणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला शिवसेनेला छोटा भाऊ म्हणत कमी जागांवर करावी लागलेली बोळवण असेल, त्यानंतर मुख्यमंत्री पदाच्या शब्दावरून भाजपशी झालेली फारकत असेल किंवा चाळीस आमदार आणि तेरा खासदार सोडून गेल्यानंतर सुद्धा ठाकरेंचे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त खासदार निवडून आले तर तो भाजपचा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पराभव मानला जाईल. जरी ठाकरेंची ग्राउंडवरची लढाई ही फक्त पाच जागांवरती भाजप सोबत असली तरी उद्धव ठाकरेंनी नव्याने उभी केलेली नेत्यांची फळी, लोकांची त्यांना मिळाली सहानुभूती यावरती यामधनं शिक्कामोर्तब होईल. महत्वाची गोष्ट म्हणजे भाजपनं महाराष्ट्रात सत्तेसाठी शिवसेनेत पाडलेली फूट ही लोकांना पटलेली नाहीये, यावरती शिक्कामोर्तब होईल. ठाकरेंना जास्तीच्या जागा मिळण्याचा अर्थ भाजपच्या तोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळलेला भाजपचा मतदार मतदानापासून लांब राहिलाय किंवा त्याने ठाकरेंच्या शिवसेनेला सपोर्ट केलाय असा लावला जाऊ शकतो. ठाकरेंना जास्त जागा मिळाल्या तर देवेंद्र फडणवीस यांच्या महाराष्ट्र भाजपच्या नेतृत्वावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. तसंच जर देशामध्ये मोदी सरकारला बहुमताचा आकडा गाठता आला नाही आणि सत्ता स्थापनेसाठी मित्रपक्षांची गरज लागली तर उद्धव ठाकरेंना देखील एनडीए मध्ये पुन्हा सहभागी होण्याची गळ घातली जाऊ शकते. आता उद्धव ठाकरेंचे जास्ती खासदार निवडून येणं याचाच अर्थ शिंदेच्या खासदारांचा आकडा कमी होणं, कारण उद्धव ठाकरे लढवत असलेल्या एकवीस पैकी तब्बल तेरा जागांवर थेट शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना होतोय. शिंदे फक्त दोनच जागा काँग्रेसच्या विरोधात लढवत आहेत, त्यामुळे ठाकरेंचे जास्ती खासदार निवडून आले तर इकडं शिंदेच्या राजकारणासाठी ती सगळ्यात मोठी धोक्याची घंटा असणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत सुद्धा लोकसभेला मोठा भाऊ ठरलेली ठाकरेंची शिवसेना विधानसभेला सुद्धा अप्पर हँड राहू शकते. विधानसभेच्या जागा वाटपात सगळ्यात जास्त जागा लढवून भविष्यात महाराष्ट्रात त्यांचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा दावा सुद्धा उद्धव ठाकरे करू शकतात. कदाचित उद्धव ठाकरे या यशाच्या जोरावर एकटे लढण्याचा निर्णय सुद्धा घेऊ शकतात. थोडक्यात लोकसभेला ठाकरेंचे सर्वाधिक खासदार निवडून आले तर उद्धव ठाकरेंचं राजकारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रभावशाली ठरणार यात शंका नाही. आणि याची झळ फक्त भाजपलाच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या राजकारणाला सुद्धा निश्चितपणे बसू शकते. पण समजा उद्धव ठाकरे जर दोन नंबरला राहिले किंवा उद्धव ठाकरेंचे कमी खासदार निवडून आले तर काय? खरं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला देशभरात एनडीएचं सरकार आल्यानंतर भाजपनंतर सर्वाधिक अठरा खासदार असणारा पक्ष म्हणून शिवसेनेचा दुसऱ्या क्रमांकाचा दबदबा राहिलाय. पण एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर ठाकरेंनी भाजपची साथ सोडत महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. केंद्रातून सुद्धा एनडीएचा पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे मोदी सरकारला जास्त फरक पडला नसला तरी भविष्यात लागणारी गरज ओळखून एकनाथ शिंदेंना सोबत घेण्याच्या हालचाली भाजपकडनं झाल्या. तेरा खासदार पुन्हा एनडीएला जोडले गेले. उद्धव ठाकरेंसोबत फक्त पाचच खासदार राहिले. पण अशा परिस्थितीत ठाकरेंनी महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त एकवीस जागा लढवल्या. उमेदवार नसताना काहींना आयात करून तर काही ठिकाणी सामान्य शिवसैनिकांना तिकीट देण्यात आले. थोडक्यात पाच खासदारांचं बळ सोबत असताना ठाकरेंनी एकवीस जागांवर डाव खेळलाय. अशा परिस्थितीत त्यांचे पाच पेक्षा जास्त, कमी किंवा दोन आकडी खासदार निवडून आले तर उद्धव ठाकरेंच्या राजकारणाचं ते यशच मानलं जाईल. पक्षाची इतकी वाताहत झालेली असताना ठाकरे जर खासदारांचा नंबर चांगला घेऊन आले तर त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ते दखलपात्र ठरतील. पण या उलट भाजपचं मात्र वेगळं आहे. भाजप गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये तेवीस खासदारांच्या आकड्यांसह महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष राहिलाय. यंदा सुद्धा सगळ्यात जास्त अठ्ठावीस जागा लढवत भाजपला आपली तीच कामगिरी रिपीट करण्याची किंवा त्याहूनही जास्तीचे खासदार निवडून आणण्याची आशा आहे. पण अशा परिस्थितीत भाजपचा आकडा एकने जरी खाली आला तरी भाजपसाठी ते अडचणीचं निश्चितपणे ठरताना दिसणार आहे. थोडक्यात काय तर उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचे पाच पेक्षा जास्ती खासदार निवडून आणले तरी शिवसेना फुटीनंतर ठाकरेंसाठी ते मोठं यश समजलं जाणार आहे. पण तेच भाजपचा आकडा एकने जरी कमी झाला तर भाजपसाठी ती मोठी नाचक्की ठरणारी गोष्ट असणार आहे. त्यामुळं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे जास्तीचे खासदार निवडून आले तर भाजपसाठी ती धोक्याची घंटा ठरणार हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे विरुद्ध भाजप या दोघांमध्ये कोणाचे सगळ्यात जास्त खासदार महाराष्ट्रात निवडून येतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.